नवीन घर घेण्याचा तुमचा उत्साह लगेच अनुभवण्यासाठी नाना मास्तर नगरमधील आमच्या लवकरात लवकर ताबा मिळवण्यास सज्ज असलेल्या रिलीव्ह प्रोजेक्टकडून साकारले जाणारे वास्तव रेसिडेन्सी याला आपण अवश्य भेट द्या. नवीन रेल्वे स्टेशनपासून अगदी हाकेच्या अंतरावर सुसज्ज असा ॲम्युनिटी आणि उत्तम दर्जाचं बांधकाम, प्राईम लोकेशन अशा वैशिष्ट्यपूर्ण असलेल्या कर्जतमधील एकमेव प्रोजेक्ट वाजवी दरामध्ये उपलब्ध. अजूनही भरपूर काही, तर आजच बुक करा आणि घर भाड्यापासून मुक्त व्हा. माहितीसाठी संपर्क साधा 9765176514, 9665989111, 9763300611. मावळ लोकसभा महायुतीचे उमेदवार श्रीरंग अप्पा बारणे आणि महाविकास आघाडीचे उमेदवार संजोग वाघेरे पाटील यांच्यामध्ये जोरदार सामना होण्याची चित्र विकासनामाच्या सर्वेमध्ये स्पष्टपणे दिसत आहेत. त्यामुळं मावळ मतदारसंघात एकतर्फी निवडणूक होईल असं बोललं जात होतं. मात्र आता महाविकास आघाडीचे उमेदवार संजोग वाघेरे पाटील यांनी जोरदार मतदारसंघामध्ये आघाडी घेतल्याचं दिसून येत आहे आणि त्यांना साथ देण्यासाठी ठाकरे गटाचे शिवसैनिक हे मोठ्या संख्येनं मदत करताना दिसून येत आहेत. तसंच बऱ्यापैकी काँग्रेस, राष्ट्रवादी, शेतकरी कामगार पक्ष संजोग वाघेरे पाटील यांच्या मदतीला धावताना दिसत आहे. तसंच महायुतीचे उमेदवार श्रीरंग अप्पा बारणे यांच्या प्रचारासाठी फारसं कोणी सक्रिय सध्या तरी दिसत नाहीये. आमदार महेंद्र थोरवे जोरदार अप्पांसाठी मदतीला धावताना दिसून येत आहेत. तसंच बाकीचे नेते थोडेफार मदतीला धावताना दिसून येत आहेत. विकासनामा सर्वेतून महाविकास आघाडीचे उमेदवार संजोग वाघेरे पाटील यांना जोरदार आघाडी या सर्वेतून स्पष्टपणे दिसत आहे. त्यांना जनतेनं 77% इतकं मतदान करून आघाडीवर स्पष्टपणे जाणवत आहे. तसंच महायुतीचे उमेदवार श्रीरंग अप्पा बारणे यांना केवळ 23% इतकंच समाधान मानावं लागत आहे. त्यामुळे संजोग वाघेरे पाटील जोरदार मुसंडी या सर्वेतून त्यांनी मारलेली दिसत आहे. सध्या दोघांमध्ये जुगलबंदी विकासाच्या नावावर सध्या सुरू आहे. त्यामुळे आरोप प्रत्यारोप मावळ मतदारसंघात जोरदार सुरू आहेत. अशाच वेळेला महाविकास आघाडीचे उमेदवार संजोग वाघेरे पाटील यांना मोठ्या संख्येनं पाठिंबा सुद्धा मतदारसंघात मिळताना दिसून येत आहे आणि विकासनामाच्या सर्वेतून त्यांचंच पारडं सध्या जड आहे. त्यावरून स्पष्टपणे असल्यामुळं त्यामुळं मावळची जनता नेमके कुणाला खासदार करणार हे येत्या काळामध्ये समजून येईल, हे मात्र नक्की. विकासनामा, कर्जत.